नमस्कार. योग आणि आसनांच्या मालिकेमध्ये आपण आज सुरुवातीला योग सुरू करण्याआधी, आसन सुरू करण्याआधी कुठल्या प्रकारचा वॉर्मअप केला पाहिजे याची आपण माहिती घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला सुरुवात करायची आहे कदमतालपासून. हात समोर आले पाहिजेत, पायवरती. कदमतालचा फायदा हा होतो, शरीरामध्ये जो अतिरिक्त गॅस असतो तो बाहेर पडला जातो, ज्याच्यामुळं वायूंचा विकार हा सगळ्यात जास्त होतो, तो रोखला जातो. कारण आत वाताचेच विकार सगळ्यात जास्त आहेत. कोणाचे गुडघे दुखत आहेत, कोणाची कंबर दुखते, मान दुखते, पाठ दुखते. तर तो विकार आपल्याला दूर करायचा असेल तर कदमताल अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, गॅस यायला सुरुवात झाली. साधारणतः एक दोन मिनिटं कदमताल केल्यानंतर आपल्याला हातांकडे जायचंय. लांब श्वास घ्यायचा आहे. नेहमी आसन सुरू करत असताना, वॉर्मअप असताना हाताच्या बोटांची हालचाल केली म्हणजे रक्तपुरवठा हाताच्या बोटांपासून सुरुवात होतो. मुठ्ठी वळवायच्यात, खांद्यावरती हात, छातीचा पिंजरा उघडला गेला असता श्वास घ्यायचा आहे. उलट कमरेवरती हात ठेवायचा आहे, मान उजवीकडे डावीकडे, पुढे मागे, गोल फिरवायची मान. उलट कमरेवरती हात, कमर ही गोल फिरवायची, उलट.
याच्याने सुद्धा बघा गॅस बाहेर पडला जातो, कारण बॉडी शेक होते, पूर्ण बॉडी हलवली जाते. शरीर हलवलं आपण एखादी बॉटल जशी हलवतो आणि त्यातून गॅस बाहेर पडतो ना, तशा प्रकारे हा योग केल्यानंतर शरीर हललं जातं आणि आपला वायू बाहेर पडतो. कारण वायू शरीरामधून काढणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. वायूचेच जास्त विकार आहे आजही आणि आयुर्वेदातही सांगितल्याप्रमाणे वायू हा सगळ्यात घातक आहे जो शरीराच्या आतमध्ये असेल तर. शरीराला माहिती झाली पाहिजे की आपण त्याच्यावरती ताण देणार आहोत, आपण आसन करणार आहोत. आता आपण आसनांसाठी तयार झालेलो आहोत. आसनांची सुरुवात करूयात आपण.